मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आपल्याला बारामती कृषी प्रदर्शन इथे घेऊन आलेलो आहे.
कलर
अं, रिगल ग्लो या पत्ता ए, फुलकोबीची व्हरायटी आहे. याच्याविषयी तुम्हाला आम्ही थोडी माहिती देतोय, तर तुम्ही बघा. सर, सांगा बरं.
नमस्कार, मी अ, सिजेंटा कंपनीचा प्रतिनिधी अ, राम पाटील अ, बोलतोय. तर अ, आपली ही जी रिगल ग्लो व्हेरायटी आहे, तर ही आपली ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर यामध्ये आपण ही लावू शकतो. आणि बघू शकता तुम्ही, दीड किलोचा गड्डा जरी झाला तरी हा पूर्णपणे झाकून राहतो. याचे पानं उभाट असल्यामुळं काय होते, पाऊस वगैरे झाला कदाचित की प- तव वगैरे पडले तर पूर्ण खाली राहतो. आणि दुसरी गोष्ट, याचे ना झाकून अ, राहिल्यामुळं काय होते, अळीचे जे अ, हे होते प्रादुर्भाव, तर ते पानावर होतो, गड्ड्यामध्ये पोहोचत नाही. त्याच्यामुळं बी हा गड्डा चांगला राहतो. आणि टणक असा आहे की तुम्ही बघू शकता, याच्यामध्ये लूज नाही, काय नाही, एकदम असा कडक आहे. त्याच्यामुळं व्यापाऱ्यांना लांब वाहतुकीसाठी हा एक नंबर आहे. आणि शेतकऱ्यांना बी गोणीमध्ये टाकल्याच्या नंतर तो दबत नाही, काय नाही. अशा प्रकारे ही व्हेरायटी आपली रिगल ग्लो ही नवीन व्हेरायटी आपण सिजेंटाने काढलेली आहे.
सर, लावल्यानंतर किती दिवसात उत्पन्न मिळेल?
हा अ, लावल्यानंतर आपण सत्तर ते पंच्याहत्तर दिवसामध्ये हा काढायला येतो.
सर, याच्यावर रोगाचा प्रादुर्भाव वगैरे कसा आहे?
अ, याचा याची रोगप्रतिकारक शक्ती चांगली आहे.
ही व्हरायटी म्हणजे सिजेंटा कंपनीने आता नवीन लॉन्च केलेली का?
नवीन नवीन मागच्या वर्षीपासून आपण ही शेतकऱ्यांना आपण प्रोव्हाइड करत आहे.
याचं याच्यात एका याचं वजन किती येतं सर?
एका या- याचं वजन आपण अ, दीड साधारणतः दीड किलोपर्यंत येतं.
ओके,
अशा प्रकारे ही व्हेरायटी आहे. तर अ, शेतकरी बांधवांनी नक्कीच ही व्हेरायटी ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या कालावधीमध्ये लावली पाहिजे.
धन्यवाद सर.